दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्पजवळील जुन्या स्टेशनवाडी लगतच्या चौधरी मळ्यात अखेर बिबट्या जेरबंद करण्यात आलाय. सुमारे 5 ते 6 वर्षांचा नर बिबट्या शुक्रवारी पहाटेच्या सुमारास वन विभागाच्या पिंजऱ्यात अडकला. गेल्या 15 दिवसांपासून चौधरी मळा, पाळदे मळा आणि कुवरमळा परिसरात बिबट्या 2 बछड्यांसह फिरताना दिसत असल्याने स्थानिक शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. याच पार्श्वभूमीवर मनसे शहराध्यक्ष संदीप चौधरी आणि शेतकऱ्यांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. वन विभागाने तात्काळ चौधरी मळ्यात पिंजरा उभारला आणि शुक्रवारी पहाटे त्यात बिबट्या अलगद शिरताच तो जेरबंद झाला. सकाळी शेतकरी शेतात कामासाठी जात असताना पिंजऱ्यात बिबट्या दिसताच एकच खळबळ उडाली. गावकरी महिला आणि लहान मुलांनी बिबट्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. वन विभागाचे प्रक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी सोमनाथ निंबेकर, पांडुरंग भांगरे आणि अशोक खानजोडे यांनी तातडीने कारवाई करून पिंजऱ्यासह बिबट्याला ताब्यात घेतलं आणि त्याला Nashik कडे रवाना करण्यात आलं. मात्र परिसरात अजून 2 बछड्यांसह बिबट्या फिरत असल्याची माहिती शेतकऱ्यांनी दिली असून तातडीने आणखी पिंजरे लावण्याची मागणी मयूर चौधरी, संदीप चौधरी, निलेश चौधरी आणि उमेश चौधरी यांच्यासह स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.